नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 2 फेब्रुवारी 2026. आणि मित्रांनो, आज अशा पद्धतीचं सेटिंग जे आहे ते आज दिसतं आहे, आपण पाहू शकतायत मित्रांनो. आणि मित्रांनो, ही जी व्हरायटी आपण आता पाहतोय ही आम्रपाली आहे. आम्रपालीला मित्रांनो सेटिंग बऱ्यापैकी दिसायला लागलेलं आहे. आम्रपालीच्या तुलनेत केशरला मात्र यावर्षी फ्रूट सेटिंग जे आहे ते थोडं कमी प्रमाणामध्ये आहे. काही झाडांना केशरच्या फ्रूट सेटिंग चांगल्यापैकी आहे, परंतु काही झाडांवर अगदीच नसल्यासारखं आहे. अशी परिस्थिती यावर्षी केशरच्या बाबतीत झालेली आहे. आता हे मी आपल्याला आम्रपाली दाखवतो आहे, याच्यानंतर आणखी पुढच्या व्हरायटी पण दाखवतो मी आपल्याला. आम्रपालीच्या नंतर मित्रांनो या बागेमध्ये लंगडा आणि बोरशा ही सुद्धा व्हरायटी आहे. तर हे जे आपण आता मोहर पाहतोय हा बोरशा या जातीचा आहे आणि बोरशाला सुद्धा बऱ्यापैकी सेटिंग दिसते आहे, आपण पाहू शकतायत. अशा पद्धतीने फ्रूट सेटिंग बोरशाला सुद्धा चालू आहे. काही ठिकाणी मोहर उमलतो आहे, मोहर उमलायचा बाकी आहे. अगदी अशा पद्धतीने चांगली सेटिंग बोरशाला मिळते आहे. म्हणजे मित्रांनो, आपण पाहू शकतायत मोहरची दांडी याची तशी केशरच्या तुलनेत थोडी लांबीला कमीच असते, परंतु सेटिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित आणि सशक्त फळ दिसतं आहे. फळाचा रंग जो आहे तो गर्द हिरवा दिसतो आहे, म्हणजे पिवळा वगैरे पडलेला नाही, त्याच्यामुळे शक्यतो असं फळ गळण्याची भीती फार कमी असते. आपण पाहू शकतायत मित्रांनो, अगदी व्यवस्थित सेटिंग बोरशा या व्हरायटीला मिळते आहे. अशा पद्धतीचं फ्रूट सेटिंग मिळतं आहे.
आणि या व्हरायटीच्या मोहरला वगैरे काय नैसर्गिकच तिचा जो सेंट आहे, नैसर्गिकरित्याच या सेंटमध्ये गोडवा जास्त आहे किंवा काय मधमाशांसाठी तो अगदी त्यांना चांगला वाटतो किंवा काय. तर मी आता बागेमध्ये फिरतोय मित्रांनो, तर केशरपेक्षा किंवा इतर व्हरायटीच्या तुलनेत मला या ठिकाणी मधमाशांचा आवाजही जाणवतो आहे आणि या ठिकाणी मधमाशांची संख्या पण बऱ्यापैकी दिसते आहे. आणि साहजिकच मधमाशांचा वावर या ठिकाणी जास्त असल्याकारणाने सेटिंग अगदी व्यवस्थितरित्या मिळते आहे. परंतु मित्रांनो, यावर्षी केशरमध्ये मात्र सेटिंग कमी मिळते आहे, मधमाशा पण तिथं कमीच दिसत आहेत किंवा दिसत नाही आहेत बागेमध्ये. बोरशेच्या नंतर मित्रांनो हे हूर जातीचं झाड आहे आणि यालाही मोहर अगदी बऱ्यापैकी उमललेला आहे. अजून याच्यावर सेटिंग सुरू झालेली नाही. सेटिंग सुरू व्हायला मला असं वाटतं अजून एक 2-4 दिवस घेईल. याचाही व्हिडिओ मी आपल्याला टाकेल. आणि मित्रांनो, हूर आणि बोरशेच्या नंतर ही जी झाडं मी आपल्याला दाखवतोय आता ही रत्ना व्हरायटीची आहे आणि रत्नाला अगदी व्यवस्थितरित्या मोहर यावर्षी आलेला आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, ही जी झाडं आपण पाहत आहात ही रत्ना या जातीची आहे आणि अगदी चांगल्यापैकी मोहर रत्ना या जातीला आलेला आहे. तर मित्रांनो, रत्नाच्या झाडांना पण मोहर अगदी चांगल्यापैकी आलेला आहे. फ्रूट सेटिंग अजूनपर्यंत खूप कमी दिसते आहे. काही झाडांना आता अशा पद्धतीने फ्रूट सेटिंग सुरू झालेली दिसते आहे, आपण पाहू शकतात, परंतु त्या प्रमाणात थोडी कमीच आहे अजून. रत्नालाही फ्रूट सेटिंग तशी सुरू झालेली आहे आता. आणि रत्ना या जातीचं फ्रूट सेटिंगसुद्धा जवळपास हापूस आणि केशरसारखं असतं. म्हणजे एका मोहराची जी एक दांडी आहे त्या पूर्ण एका दांडीला फक्त एकच फळ सेट होतं. अगदी फुलांची संख्या जरी एका दांडीला काही हजारांमध्ये असली तरी शेवटपर्यंत अगदी एकच फळ असतं. त्याच्यामुळे त्याची साईज जी आहे ती चांगल्यापैकी बनते. म्हणजे रत्नाचं जे फळ आहे मित्रांनो हे शेवटपर्यंत अगदी 300 ते 400 ग्रॅमच्या दरम्यान जाते आणि अगदी चांगली साईज मिळते. आता बऱ्यापैकी फुलं उमलायला सुरुवात झालेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मित्रांनो, आमच्या परिसरामध्ये जवळपास मागच्या 4-5 दिवसामध्ये पूर्णपणे ढगाळ वातावरण होतं आणि दुपारच्या वेळेस प्रचंड उकाडा होता. रात्रीचं तापमान अगदी 12-13 अंशपर्यंत जात होतं, म्हणजे रात्री थंडी खूप होती. आणि तापमानातील अशा चढ उतारामुळे साहजिकच बऱ्याच ठिकाणी मोहर करपला, काही ठिकाणी जे सेट झालेलं फळ आहे ते गळायला सुरुवात झालेली आहे, अशी पण स्थिती आहे. म्हणजे एवढ्या छोट्या फळाला तापमानात होणारे हे रात्रीची कडाक्याची थंडी आणि दिवसाचं उकाडा हे सहन होत नाही आणि त्याच्यामुळे फळगळ जी आहे ती काही प्रमाणात वाढलेली आहे. आणि त्याच्यामुळे साहजिकच मित्रांनो, एवढ्या तापमानामध्ये या लहान फळांना संघर्ष करावा लागतो आहे. त्याच्यामुळे यावर्षी सेटिंगला अडचणी अनंत येत आहेत. मधमाशा पण लवकर घराच्या बाहेर म्हणजे पोळ्याच्या बाहेर निघत नाही आहे. तीसुद्धा फ्रूट सेटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण यावर्षी येते आहे. तर यामध्ये बाकी ठिकाणची परिस्थिती वेगळी असू शकते. मित्रांनो, आपल्याकडे काय परिस्थिती आहे ही मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, थांबतो. जय जवान, जय किसान.